भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात येणाऱ्या धर्मपुरी येथे आदिवासी माना जमातीचे 2 दिवसीय नागदिवाळी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी माना विद्यार्थी संघटना विदर्भ आणि आदिवासी माना जमात मंडळ मुंबई ग्राम शाखा धर्मपुरी यांच्या वतीने 27 आणि 28 डिसेंबर रोजी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी माना जमातीच्या परंपरेनुसार आराध्य दैवत मा माणिका देवीच्या प्रतिमेचं पूजन, 9 दिवसाच्या ज्योती प्रज्वलन, पिवळा ध्वज फडकवणे आणि मूठपूजा विधीने करण्यात आली. यानंतर हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर धर्मपुरी आणि पांढरगोटा गावातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. या माध्यमातून आदिवासी माना जमातीच्या संस्कृती, चालीरीती आणि परंपराबाबत जनजागृती करण्यात आली. या महोत्सवाला माना जमातीतील महिला, पुरुष, बालगोपाल तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
लाखांदूर तालुक्यातील धर्मापुरी या गावामध्ये माना समाजाच्या नागदिवाळीचा 2 दिवसीय महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि या महोत्सवानिमित्त काकडे सर हे वाकडे सर या ठिकाणी आलेले आहेत.
वाकडे.
तर आपण माना समाजाच्या संस्कृती आणि इतिहासाबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर काय सांगाल तुम्ही या माना संस्कृतीचे इतिहास, संस्कृती आणि चाली रीती परंपरा कशा आहे?
ह्या अगदी पुरातन काळापासून आता इतिहासच आहे, गौरवशाली इतिहास आहे. त्याच्या चाली आहे, रीती आहे, संस्कृती अगदी आयडेंटिटी आहे, एकदम वेगळी आहे. जशा इतर आदिवासी आहेत समुदाय भारतामध्ये, जसं मुंडा आहे, गोंड समुदाय आहे, भील आहे, हो आहे, उराव आहे, संताल आहे, त्याचप्रमाणे माना संस्कृती आहे, माना कल्चर आहे, याला आदिम अशी जोड आहे, स्वतंत्र आहे, इंडिपेंडंट अशा प्रकारची ओळख आहे. परंतु अलीकडे या काळाच्या ओघामध्ये, विज्ञान युगामध्ये याचा विसर पडला. का विसर पडला? तर भारतामध्ये जी जनगणना होत होती ब्रिटिश काळापासून, 1871 पासून, ती जनगणना 1951 पर्यंत चालू होती, 10-10 वर्षांनी. तो कॉलम जो आहे जनगणना प्रपत्रातला तो हटविला आहे आणि त्यामुळे हा आदिवासी भटकला आहे. त्यात माना संस्कृती सुद्धा काही प्रमाणामध्ये ही कुठंतरी कमजोर झाली आहे, तिचा विसर पडला आहे. तो इतिहासाचा विसर आता पडला, तो समजावून देण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आवर्जून आलो.
अनेक अनेक प्रोग्राम सोडून इथे आलो, राष्ट्रीय लेवलचे, राष्ट्रीय स्तरावरचे, आणि त्यांना आम्ही 1-1.5 तासाच्या संभाषणामध्ये समजवून दिलं आहे की मानाची संस्कृती कशी स्वतंत्र आहे, सेपरेट आहे, अलग आहे. ते केशभूषा असो, वेशभूषा असो, त्याची चालीरीती असो, त्याचे विधिपूजा असो.
आपण आहोत आता धर्मापुरी गावामध्ये या माना समाजाच्या 2 दिवसीय नागदिवाळीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि आपण जाणून घेऊया माना समाजातील मुरमाडी गावचे उपसरपंच आहेत, तर ते या समाजाविषयी काही चालीरीती तुम्ही परंपराविषयी माहिती काय सांगाल तुम्ही या समाजाविषयी?
मी ईश्वर हरी हनवते, मुरमाडी येथील उपसरपंच आहे आणि आज या धर्मापुरी गावामध्ये आदिवासी माना जमात धर्मापुरी, त्याचप्रमाणे विद्यार्थी युवा संघटना धर्मापुरी यांच्या वतीने नागदिवाळी महोत्सवाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलं. त्या माध्यमातून आपल्या समाजाला आपल्या जी आदिवासी संस्कृती आहे आणि चालीरीती ज्या आहेत त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून समाजापर्यंत कशा पोहोचवता येतील या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एक मार्गदर्शनी सोहळा आयोजित करतो आणि त्या माध्यमातून जे आपले मार्गदर्शक राहतात त्यांच्या माध्यमातून तो समाजापर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न करत आहोत.
या अगोदर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित होत नव्हता, मग ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि ह्या 3 वर्षापासून जो कार्यक्रम आयोजित करतात तर ती प्रेरणा तुम्हाला कोणी दिली?
ही प्रेरणा म्हणजे आपली डोमा इथं एक आपला गाव मुग्धाई स्थळ आहे आणि तिथं वीरांगना मुग्धाई जयंती साजरी केली जाते आणि त्याच माध्यमातून हा नागदिवाळी उत्सवसुद्धा साजरा केला जातो आणि तिथं एक दिवसीय होते. त्याच्या बादमध्ये आपले जे आदिवासी जमात जिथं जिथं आहे, माना जमात आहे, तिथं तिथं ते नागदिवाळी महोत्सव साजरा करण्यात येतो आणि त्या माध्यमातून एक समाजाचं संघटन तयार केलं जातं आणि आपली संस्कृती आणि चालीरीती हा माध्यम एक समाजापर्यंत पोहोचण्यात येतो.
निश्चितच या ठिकाणी 3 वर्षापासून हा नागदिवाळी प्रोग्राम या ठिकाणी साजरा करण्यात येतो. ही प्रेरणा यांना डोमा इथून, चंद्रपूर जिल्ह्यातील डोमा इथून मिळालेली आहे आणि त्या माना जमातीच्या परंपरा, चालीरीती ह्या समाजाला माहीत व्हावा या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात. मी प्रकाश नागतोडे, News Marathi 24x7, Dharmapuri, Bhandara.
Nanded Waghala महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MIM पक्षाकडून 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली.
ही यादी पक्षाच्या अधिकृत प्रतिनिधीमार्फत प्रसिद्ध करण्यात आली असून आगामी महापालिका निवडणुकीत MIM सक्रियपणे सहभाग घेणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. काही दिवसापूर्वी काँग्रेस पक्षातील 10 नगरसेवकांनी MIM मध्ये प्रवेश केला होता. त्यापैकी काहींची नावे आज बी फॉर्म देत अधिकृतपणे घोषित करण्यात आली. त्यापैकी काहींची नावे आज बी फॉर्म देत अधिकृतपणे घोषित करण्यात आली. त्यामुळे नांदेड महापालिका निवडणुकीतील राजकीय समीकरणामध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान निवडणूक प्रक्रियेच्या पुढील टप्प्यांमध्ये इतर पक्षाकडूनही उमेदवारांच्या याद्या जाहीर होण्याची शक्यता असून नांदेडच्या राजकारणात हालचालींना चांगलाच वेग आलाय.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज सदर मोहतरम जनाब नकीब मिल्लत बैरिस्टर असदुद्दीन साहब की ज़ेर निगरानी और रियासत महाराष्ट्र के सदर जनाब इम्तियाज़ जलील साहब की निगरानी के अंदर शहर नांदेड़ म्युनिसिपल कॉरपोरेशन के जो 5 प्रभात का जो डिक्लेयर किया गया, प्रभात नंबर 5, प्रभात नंबर 11, प्रभात नंबर 12, प्रभात नंबर 13, प्रभात नंबर 14, ये 20 उम्मीदवार के नाम को डिक्लेयर किया गया और इंशाअल्लाह अनकरीब में आज रात में या कल सुबह तक और 5 प्रभात के भी नाम इंशाअल्लाह डिक्लेयर होने वाले हैं। और मैं मुबारकबाद देता हूँ सबसे पहले कि हमारे इम्तियाज़ जलील साहब को और सैयद मोइन साहब को, फ़िरोज़ लाला साहब को, मिर्ज़ा अमजद बेग साहब को और जो नांदेड़ की जो मजलिस की टीम है पुरानी, उन तमाम को मुबारकबाद देता हूँ जिन्होंने काफ़ी मेहनत करते हुए अल्हम्दुलिल्लाह इस बार जहाँ पर भी हमारे उम्मीदवार मजलिस के उम्मीदवार इलेक्शन लड़ेंगे, अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि इंशाअल्लाह इस बार पूरे के पूरे कामयाब होंगे। क्योंकि आप हालिया में देखे होंगे जो बिहार के अंदर जो इलेक्शन हुआ, वहाँ जो आवाम के अंदर जमात की मोहब्बत, जमात को जो चाहने की वजह से आज हमारे बिहार में MLAs कामयाब हुए और उसी मोहब्बत महाराष्ट्र के अंदर भी हालिया जो <clears throat> municipal के इलेक्शन थे तालुकों में, वहाँ पर भी अल्हम्दुलिल्लाह मस्जिद जहाँ तक हो सकता पूरी कोशिश करी थी, इंशाअल्लाह वहाँ पर भी कामयाब हुए। और यहाँ पर नांदेड़ शहर में कोई पहली मर्तबा इलेक्शन नहीं लड़ी जमात, कई मर्तबा हमारे यहाँ पर साबिक़ा में भी कारपोरेटर थे, काउंसलर थे। इंशाअल्लाह इस बार भी 2026 के अंदर हमारा यहाँ पर म्युनिसिपल कॉरपोरेशन पर मजलिस का झंडा लहराएगा इंशाअल्लाह, अल्लाह की ज़ात से उम्मीद है। और क्योंकि रात दिन मेहनत जमात के हर सिपाही, हर जमात का हर वर्कर, जमात के हर ज़िम्मेदार, जैसा कि फ़िरोज़ लाला हो या सैयद मोइन साहब हो या मिर्ज़ा अमजद बेग साहब हो या इनकी तमाम टीम, नांदेड़ शहर की पूरी टीम हर जगह पर हर तालुके के अंदर मेहनत कर रही है और जमात को काफ़ी मकबूलियत हासिल हो रही है। आवाम देख रही है कि हिंदुस्तान के अंदर सदर मोहतरम जनाब नकीब मिल्लत बैरिस्टर असदुद्दीन साहब के जो कारनामे हैं और जो ख़ास तौर से मुस्लिम माइनॉरिटीज़ के लिए या दलितों के लिए OBC के ताल्लुक़ से जो बात करते हैं पार्लियामेंट के अंदर, पार्लियामेंट के बाहर, इन तमाम चीज़ों को अवाम गौर करते हुए इंशाअल्लाह इस बार महाराष्ट्र के अंदर और नांदेड़ शहर के अंदर इंशाअल्लाह हमारी जमात हर जगह से कामयाब होंगी।
जनाब, इतनी बड़ी तादाद में कांग्रेस के पूरे कारपोरेटर्स MIM में शामिल हुए, जिससे पूरे महाराष्ट्र की सियासत में एक भौचाल सा आया, इसके पीछे क्या वजह है?
आप देख रहे होंगे कि महाराष्ट्र के अंदर जो राष्ट्रवादी अजीत पवार साहब की पार्टी है वो BJP से अलायंस है और कांग्रेस का हाल तो बहुत बुरा हाल है। आप गौर कर रहे होंगे हिंदुस्तान के अंदर ही, महाराष्ट्र के अंदर ये तमाम चीज़ें आवाम गौर कर रही है, आवाम देखती है, मजलिस के ऊपर भरोसा करती है और इस बार इंशाअल्लाह पूरा भरोसा करने के बाद आवाम का पूरा फैसला देखकर जितने भी कांग्रेस से मजलिस के अंदर शमूलियत इख्तियार करें।
लेकिन इल्ज़ाम, ये भी इल्ज़ाम आयद किया जा रहा है कि इसके पीछे BJP के नांदेड़ के आला क़ायदीन का हाथ है। उन्होंने वहाँ कांग्रेस के लोगों को मजलिस में भेज रहे हैं।
वैसा तो नहीं होता, क्योंकि नांदेड़ की आवाम तो जानती है यहाँ के जो साबिक़ा जो MLA थे, जो साबिक़ा CM थे, उन्होंने कौन सी पार्टी के अंदर है, उनके क्या कारनामे हैं, तमाम चीज़ें आवाम जानती है, नांदेड़ शहर की आवाम जानती है।
गुज़िश्ता दिनों वीडियो वायरल हुआ था अशोक चव्हाण के घर पर जो साबिक कारपोरेटर है वो वहाँ से निकलते हुए नजर आए, उसके बाद यहाँ इंटरव्यू देने भी आए थे वो।
कांग्रेस के थे वो।
हमारा क्या ताल्लुक?
तो वो जो उम्मीदवार आपको इंटरव्यू दिए थे उनको टिकट देंगे क्या?
हमारे से उनको कोई ताल्लुक़ नहीं है ना। जैसे जहाँ तक हो सकता है पूरी कोशिश कर रहे हैं, उनके ताल्लुक़ हालात मालूम कर रहे हैं, सर्वे कर रहे हैं, सर्वे करके रिपोर्ट लेकर दे रहे हैं।
नहीं दिए।
वो फैसला तो जमात कर रही है, जमात कर रही है।
पार्टी में इतने बड़े लोग कांग्रेस से आने के बाद पार्टी के जो वफादार है उनका क्या है मुस्तकबिल?
इंशाअल्लाह उनको भी जहाँ तक हो सकता है जहाँ कहीं ना कहीं एडजस्ट करने की कोशिश करें इंशाअल्लाह।
एडजस्टमेंट से मुराद?
देखिए दिए ना अभी तो बहुत सारी जगह पर दिए ना उनको, नहीं किसी को नाराज़ नहीं वैसा, थोड़ा बहुत हो सकता है उनको मना लेके बात करेंगे सेकंड लिस्ट, और इंशाअल्लाह और एक लिस्ट आने की है, वो लिस्ट के अंदर देखिए अपन।
21 जगहों पे दिए ना, सेकंड लिस्ट का इंतज़ार करिए।
तो इम्तियाज़ साहब ने ऐसा क्यों कहा है कि जो साबका MLA के लिए जो एक फॉर्म भरते इलेक्शन हार गए, उन्होंने इंतखाबात लड़ना चाहिए मजलिस के टिकट पर। इम्तियाज़ जलील साहब ने ऐसा कहा नहीं, उन्होंने कहा था कि तो MP MLA के लिए टिकट मांगते मजलिस से, लेकिन नाकाम हो गए, उन्हें भी इलेक्शन लड़ना चाहिए, ऐसा क्यों कहा मतलब उन्हें?
नहीं वैसा तो नहीं कहे, वैसा तो नहीं है। कुछ नहीं, यहाँ के ताल्लुक से तो नहीं कहा ना, दूसरी जगह कहीं क्या दूसरी जगह का होगा, यहाँ का तो नहीं है ना।
कौसर साहब, ऐन इलेक्शन के टाइम पे इम्तियाज़ जलील साहब के बहुत वफादार साथी फारूक शाब्दी ने MIM के सभी ओहदों से इस्तीफ़ा दे दिए, जबकि एक आदमी के ऊपर दो दो ज़िलों की जवाबदारी थी, पूरे महाराष्ट्र के कारगुजार थे।
वो उस ताल्लुक से महाराष्ट्र के सदर खुद जवाब देंगे आपको।
वर्धा जिल्ह्यातील नागरिकांचा ST प्रवास अधिक सुखकर व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वर्धा विभागास मिळालेल्या 14 ई शिवाई वातानुकूलित बसेसचे लोकार्पण करण्यात आले. वर्धा बसस्थानकात झालेल्या कार्यक्रमात राज्यमंत्री तथा पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते या बसेसचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांनी ई शिवाई बसमधील सुविधांचा प्रत्यक्ष पाहणी केली. ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांसाठी ST हे प्रमुख प्रशासनाचं साधन असून प्रवाशांचा प्रवास अधिक आरामदायी व्हावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आल्याचं सांगितलं जातंय. भविष्यात जिल्ह्यांसाठी आणखी 50 वातानुकूलित बसेस उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाला नगराध्यक्ष सुधीर पंगुल यांच्यासह ST महामंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयात घडलेल्या आगीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी रुग्णालयाची पाहणी केली. त्यानंतर झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयाचे फायर, इलेक्ट्रिक आणि इमारत ऑडिट तातडीने करण्याचे निर्देश देण्यात आले. आगीच्या कारणमीमांसेसाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबवण्यात येणार असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलंय.
वर्धा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये 23 तारखेला एक आग लागली होती, त्याच्यामुळे सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यात अशा घटना घडू नये याच्याकरता पाहणी करण्यात आली, प्रशासनासोबत चर्चा करण्यात आली आणि ही आग कशामुळे लागली याची चौकशी समिती देखील त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आली. लवकरच त्या समितीचा अहवाल समोर येईल. फायर ऑडिट करण्याकरता त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, इलेक्ट्रिकल ऑडिट, बिल्डिंग ऑडिट करायचं आहे आणि भविष्यात अशा घटना या ठिकाणी घडू नये याच्याकरता अजून चांगल्यात चांगल्या दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहणार आहे.
जालना येथे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याच्या चर्चावर माजी आमदार आणि भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया दिली. जालन्यात भाजप कार्यकर्त्यांच्या नाराजीचे कोणतेही अधिकृत माहिती आपल्याला माहिती नसल्याचं त्यांनी स्पष्ट केले. युतीबाबत बोलताना गोरंट्याल म्हणाले की आज दुपारपर्यंत युतीचा अंतिम निर्णय येण्याची शक्यता असून दुपारी 2 वाजेपर्यंत युती फायनल होईल. मी स्वतः नाराज नसून सर्वांना कुणीही कायम खुश ठेवू शकत नाही, तर वरिष्ठांचा निर्णय स्वीकारावा लागतो असंही त्यांनी सांगितलंय. युतीतील ठरलेल्या फॉर्म्युल्यानुसारच उमेदवारी आणि तिकीट वाटप होणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
युतीची प्रक्रिया सुरू आहे एकीकडे आणि एकीकडे तुमचे सहकारी कार्यकर्ते नाराज असल्याची आता बातमी येत आहे. काही नाराज कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या घरापुढं निषेध नोंदवलेला आहे. काय सांगा ना आपण?
नाही, मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून असं माहीत पडलं, मी थोडा उशीर आलो, नाता सुटलो तुम्ही आल्यानंतर. मला त्याबद्दल विचारावं लागेल की काय झालं काय नाही, मला त्याबद्दल काही माहीत नाही.
युतीच्या जागा संदर्भात काय वाटाघाटी झालेल्या आहेत आणि 2 दिवसाचा काय अपडेट आलेला आहे?
नाही, नाही, युती तर 100% होणारच आहे, पण काय वाद असतात आता ते म्हणजे चालत असतात ते म्हणजे कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं असं काय असतात आणि त्यावर थोडी बहस झाली. त्याच्यानंतर बसून 4 वाजेपर्यंत ते प्रक्रिया चालू झाली आणि आज दुपारपर्यंत ते युती फायनल होणार.
अशी चर्चा आहे की कैलास गोरंट्याल नाराज झालेत या युतीच्या वाटाघाटी संदर्भात, खरं आहे का ते?
नाही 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 नाही, तसं काय नसतंय. बघा, तुम्ही एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला वाटतं आपला आपला उमेदवार आला पाहिजे, त्यांना पण वाटतो त्यांना उमेदवार, असा घसाघुसी चालत असत, त्याला नाराजीनं म्हणता येत नाही.
कारण तुमचे बरोबर जे 26 लोक आलेले आहेत त्यांच्यात कुठेतरी असं वाटतं की भावना त्यांच्याकडे निर्माण झाली की आपल्याला कुठेतरी न्याय मिळत नाहीये, भाजपामध्ये न्याय मिळत नाही.
बघा, सर्वांना खुश करू शकत नाही, तुम्ही करू शकत नाही, आम्ही करू शकत नाही. वरती जे श्रेष्ठी ठरवेल, पार्टीचे वरिष्ठ नेता सन्मान्य लोणीकर, सन्मान्य दानवेजी, लोणीकरजी, नारायण कुचेजी आणि वरती चव्हाण साहेब आणि मुख्यमंत्री जे ठरवेल ते आम्हाला ऐकावंच लागतं.
तर एकीकडे तुमच्या बरोबर जे आलेले जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, तुमच्यावर जे विश्वास ठेवून आले ते एकीकडे नाराज आहेत आणि जे जुने भाजपाच्या कार्यकर्ते आहेत त्यांच्यात सुद्धा नाराजीचा सूर आहे की आमचं काय होणार म्हणून.
ते बघा, लोकांना प्रत्येकाला वाटतं की तिकीट पाहिजे, कारण आता जे महाराष्ट्र जे भारतीय जनता पार्टीचे लाट चालू आहे त्यामुळे सर्वांना वाटतं की आम्हाला तिकीट भेटलं पाहिजे आणि प्रत्येक लोकाला देऊ शकत नाही ना. 65 जागा आहेत, मग तिथे युती आहे, युतीमध्ये मग फॉर्म्युला काय ठरतो त्याप्रमाणे तिकीट वाटप होतं.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की युती करू नये. आपण
हे बघा, ही कार्यकर्त्याची भावना असेल की कोणाची भावना असेल, हो, पार्टीचा आदेश प्रत्येकाला पाळावा लागतात आणि भावना ठीक आहे समजू शकतो, नंतर शांत पण करू शकतो ना.
पक्षश्रेष्ठींकडे पोहोचवलेत का आपण भावना या?
म्हणजे बघा, वाटाघाटी चांगली झाली तर पोहोचण्याचं कामच नाही ना. आणि मला वाटतं की वाटाघाटी चांगली होईल, आज निर्णय होईल 12 वाजेपर्यंत.
12 वाजेपर्यंत.
हो, 12 1 2 वाजून घ्या.
आता एकच दिवस राहिलेला आहे आणि अजून हे चक्र सुरूच आहे, पिसिंग अँड पिसिंग चालूच आहे. कधी फायनल होईल नक्की, एक्झॅक्ट कधी फायनल होणार?
नाही, इतर हे बघा, आता तुम्हाला सांगू का, सत्तारूढचे 2 पार्ट्या आहेत, 3 पार्ट्या आहेत आणि आठवले साहेबांचे 4 पार्ट्या आहेत आणि प्रत्येक पार्टीला वाटतं की माझे उमेदवार जास्त निवडून आला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की आम्ही जास्त शेअरिंग पाहिजे, असं ते त्यासाठी थोडा होतो, थोडा विलंब लागतोय.
तर एका कार्यकर्त्यांचा अंगावर काही ज्वलनशील पदार्थ टाकून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. एवढी नाराजी आहे की युती करू नये म्हणून.
नाही, मला माहीत नाही ते, मला काही माहीत नाही. मी जस्ट आता तुम्ही आले म्हणून उठलो, मी रात्री खूप उशीर झाला होता मला, आता उठलो.
जालना येथे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्या संभाव्य युतीच्या चर्चेमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या युतीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच भाजपचे शेकडो कार्यकर्ते महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या निवासस्थानी जमले होते. कार्यकर्त्यांनी युतीला विरोध करत आपली भूमिका मांडली, तर काही कार्यकर्त्यांनी माजी मंत्री आणि खासदार अर्जुन खोतकर यांच्यासोबत नाराजी व्यक्त करत भाजप कार्यकर्त्यांना अपेक्षित वागणूक मिळत नसल्याचा आरोप केलाय. दीर्घकाळ पक्षासाठी काम केल्यानंतर युती झाल्यास आपले नुकसान होईल अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. यावर महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे यांनी कार्यकर्त्यांच्या भावना आपण पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचवू, मात्र अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल आणि तो सर्वांना मान्य करावा लागेल असं स्पष्ट केलंय. दरम्यान माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनीही युतीबाबत आपली मते मांडली असून या घटनांमुळे जालन्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
या ठिकाणी कार्यकर्ते आले होते. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की युती झाली नाही पाहिजे, असं झालं तर कार्यकर्त्यांवर अन्याय होईल असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज सकाळी 7 वाजेपासून घरासमोर गर्दी त्यांनी केलेली आहे आणि 15 जानेवारीला होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक पदाधिकाऱ्याने, प्रत्येक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहे, त्यांना असं वाटतं की बाबा आम्ही एवढी तयारी, एवढी वर्ष पक्ष सांभाळा, एवढी पक्षासोबत काम करतो आणि ऐन वेळेला जर तुम्ही युती करणार वगैरे तर ते त्यांना न पटणारी गोष्ट आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता आता तर मला असं वाटतं 17-18 तास फक्त निवडणुकीच्या निवेदनपत्र दाखल करण्यासाठी जे बाकी आहे आणि म्हणून त्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन त्यांच्या मनाप्रमाणे कसं होईल त्या अनुषंगाने मी त्या ठिकाणी चर्चा करणार आहे. लगेच आमची आत्ता 10 वाजता बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल, तो निर्णय तुम्हाला कळवण्यात येईल.
आबा, 4 दिवसापासून फक्त बैठक सुरू आहे.
नेमकं काय झालं, काय चर्चा?
कुठल्याही प्रकारच्या सार्वत्रिक निवडणुका असल्या, युती असेल, आघाडी असेल, सर्व पक्षाच्या आपापल्या परीनं त्या ठिकाणी मॅरेथॉन बैठका होत असतात. एका बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नसतो आणि म्हणून आता ही मला असं वाटतं ही शेवटची बैठक असणार आहे. युतीच्या अनुषंगानं, युतीच्या संदर्भानं ही 10 वाजेची बैठक शेवटची असेल आणि त्या बैठकीमध्ये चांगला निर्णय होईल अशी मला त्या ठिकाणी अपेक्षा आणि आशा आहे.
आबा, काही कार्यकर्ते राजीनाम्याच्या तयारीत भाजप.
सामूहिक राजीनामे देण्यासाठी आले होते या ठिकाणी.
साहजिकच कार्यकर्त्यांच्या भावना आहे की बा एवढी वर्ष आम्ही काम करतो पक्षासाठी, पक्षाने आम्हाला बळ दिलं, आम्ही पक्षासाठी बळ देतो, वेळ देतो आणि म्हणून आमच्या भावना पक्षानं लक्षात घेतल्या पाहिजे. म्हणून त्यांच्या त्या तीव्र भावना आहे की मग जर युती झाली तर आम्ही सामूहिक राजीनामे देऊ, असं मला बरेच निवेदन काल भेटले, बरेच SMS आले, बरेच व्हॉट्सअप आले, बरेच फोन्स आले आणि म्हणून त्यांना सांगितलं की तुमच्या आम्ही भावना लक्षात घेऊ, परंतु ही भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्षामध्ये असं एकदम कुठलीही गोष्ट जर करायची असेल तर ती विचारपूर्वक, परवानगीच्या शिवाय काही त्या ठिकाणी होत नसतं. आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ आणि त्या पद्धतीने काम करू.
एक कार्यकर्त्यांनी ज्वलनशील पदार्थ पण आणला होता, आवाज ज्वलनशील पदार्थ पण आणला होता. काय?
तेच तुम्हाला मी अगोदर सांगितलं की कार्यकर्त्याच्या अत्यंत तीव्र भावना आहे की बाबा तुम्ही जर असं करसाल तर मग आम्ही असं करू, आणि म्हणून त्यांच्या भावना लक्षात घेऊन वरिष्ठांना मी लगेच कळवणार आहे की अशा प्रकारचे कार्यकर्ते आले त्यांना त्यांची समजूत घालण्यासाठी. आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे की एका जागेसाठी 10-10 कार्यकर्ते पदाधिकारी इच्छुक आहे, तिकीट तर कोणाला तरी एक जणालाच मिळणार आहे आणि म्हणून 9 कार्यकर्ते साहजिक नाराज होतील, परंतु पक्षाच्या पुढे कोणताही कार्यकर्ता जाणार नाही असा मला ठाम त्या ठिकाणी विश्वास आहे. एक जणाला जरी तिकीट मिळालं तरी सुद्धा 9 कार्यकर्त्यांना समजावण्याचं काम पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी होईल आणि पार्टी समतोल न्याय सर्वांना देण्याचा प्रयत्न करेल.
अमरावती येथे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना अमरावतीतील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असतानाच ही घटना घडली. अडसूळ यांची प्रकृती विचारपूस करण्यासाठी भाजपचे आमदार संजय कुटे यांनी रुग्णालयात भेट दिली. तसेच आमदार रवी राणा यांनीही रुग्णालयात जाऊन अडसूळ यांची तब्येतीची चौकशी केली. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या आनंदराव अडसूळ यांची प्रकृती स्थिर असून काळजीचं कारण नसल्याचं सांगितलंय. दरम्यान रुग्णालयात आमदार संजय कुटे आणि माजी आमदार अभिजित अडसूळ यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाल्याची ही माहिती समोर आली आहे. आजच्या Maharastra Bulletin मध्ये आपण येथेच थांबतोय. अशाच नव्या आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.